छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, लोकनेते भारत नाना भालकेंचा, लोकनेते भारत नाना भालकेंचा. ए प्रिन्स चार्ल्स, पंढरपूरची तुला गर्दी बघायची होती ना? पंढरपूरच्या का पुण्याच्या घरात एकदा येऊन बघ. आत्मीयता काय असती, प्रेम काय असतं, जिव्हाळा काय असतो, एकदा येऊन बघ. माझा बाप तू निवडणुकीत काढला, आज तुला रात्रभर माझा बाप झोपेत दिसेल. आणि हे निवडणूक विकासाच्या मुद्द्यावर घेऊन जावा म्हणून पहिल्या दिवसापासून सांगत होतो, पण कधी माझ्यावरती, काकांवरती, दिलीप बापूवरती, अनिल दादावरती, कधी माझ्या पत्नीवरती खालच्या पातळीला टीका केली, आम्ही सहन केली. पण हयात नसणाऱ्या माझ्या वडिलांच्या वरती टीका करत असताना तू तुझी नैतिकता जरी सोडली असेल तर आम्ही नैतिकता सोडली नाही. आणि त्या दिवशी सांगितलं होतं बंधूनो, या दाढीचा आणि टोपीचा हबडा तुला ह्या जन्मात तर 21 ला पोटनिवडणुकीत रणांगणात पळून गेला, 24 ला देखील येतो येतो म्हणून पळून गेला. मला या शिवतीर्थावरून तुला खुला आव्हान आहे. 2025 आहे, 4 वर्ष तुझ्याकडे आहेत. तू तुझ्या बाप जात्याची खरी औलाद असेल तर 19 ला निवडून ये. आणि हा विजय 1, 2, 3 नाही 11,136 मतांनी दिलाय. आणि म्हणून बंधूंनो, मला तुम्हाला सन्मानपूर्वक आवर्जून सांगायचं आहे, 5 वर्षाच्या प्रतिकूल परिस्थितीत या परिवारातला तमाम इथला माझी मायबाप, वडीलधारी मायबाप, तरुण सहकारी या गुलालासाठी तिष्ठत होता. गुलालाची मनामध्ये खंत होती, पण भारतनाराच्या आशीर्वादानं, तुमच्या सगळ्यांच्या सहकार्यानं, पाठिंब्यानं आज पडलेला गुलाल, या गुलालाची आणि भारतनाराची शपथ घेऊन सांगतो, भविष्य काळात जाईन तिथे जर गुलाल घेतला नाही तर भारतनाराचं त्या ठिकाणी नाव सोडणार नाही. आणि मला या 5 वर्षाच्या काळात इथल्या तमाम मायबाप जनतेला, वडीलधाऱ्यानं, तुमच्या सगळ्यांच्या सहकार्यानं, आशीर्वादानं मी या प्रतिकूल परिस्थितीत अनेक त्या ठिकाणी माझ्यावरती आरोप झाले. कुणी सांगितलं भालके संपलेत, अरे तुझ्या बापाला भालके त्या ठिकाणी संपत नाही. आणि म्हणून मी इथल्या पंढरपूर शहर आणि तालुक्यातल्या आणि मंगळवेढा तालुक्यातल्या देखील पंढरपूर मधली निवडणूक झाली बंधूनो, इथं गप बसल वाटलं, मंगळवेढ्याला आला आणि मंगळवेढ्याला काय म्हणला, पंढरपूरच्या निवडणुकीचा विजय म्हणजे काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे. हे तुझा काळा दगड आणि ही तुझी पांढरी रेघ. नुसत्या पंढरपूरचा गुलाल नाही तर मंगळवेढचा देखील गुलाल त्या ठिकाणी घेऊन आलो. आणि इथून पुढच्या काळात जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती, पण बंधूनो खऱ्या अर्थानं अंतकरणपूर्वक ऋणपूर्वक कुणाचं ऋण व्यक्त करायचं असेल तर भगीरथ या 5 वर्षात लढला, त्या लढायला बळ इथल्या खऱ्या अर्थानं उपस्थित माझ्या मायबाप तरुण सहकार्यांनी, माता भगिनींनी आणि सहकार्यांनी दिलं. माझा बाप खऱ्या अर्थानं आज जिवंत ठेवण्याचं काम तुमच्या संघर्षानं, स्वाभिमानानं, तुमच्या लढाईनं, तुमच्या त्या ठिकाणी कार्यकर्त्याची निष्ठा, प्रेम काय असतं हे खऱ्या अर्थानं भारतनाला जिवंत ठेवण्याचं काम तुम्ही त्या ठिकाणी केलं. त्यामुळे तुमच्या अंतकरणात, तुमच्या त्या ठिकाणी या केलेल्या कामात भगीरथ भालके आणि भालके कुटुंब कधी त्या ठिकाणी उतरा येऊ शकत नाही. पण या पुढच्या प्रिन्सला आणि त्याच्या बगल बच्चाला सांगणार, 11,000 अधिक मताधिक्य पंढरपूर शहरातल्या मायमावल्यांनी, मायबाप जनतेने दिलंय. इथून पुढे तर त्या ठिकाणी सूडबुद्धीचं राजकारण करायचं बंद कर. कारण बंधूनो, इलेक्शन मध्ये त्या ठिकाणी सरकार माझा म्हणून हाताशी धरून एक गुन्हा केला, दुसरा त्या ठिकाणी केला. काल परवा तुम्हाला सांगायचा आहे, प्रिन्स चार्ल्सच्या घरातल्यानी माझ्यावरती तिसरा गुन्हा दाखल केलाय. काय केला? त्यांची त्या ठिकाणी मी यांची उतारे दाखवले, यांचा भ्रष्टाचार दाखवला. अरे गुन्हा दाखल करतोय हात. आणि उद्यापासून तुझ्या या 40 वर्षाचा पापाचा घडा पंढरपूर शहरातल्या तमाम मायबाप जनतेला पुराव्यानिशी जसं त्या ठिकाणी शिवतीर्थावरून दाखवलं, फक्त तुला माझं एवढंच सांगणार, सूडबुद्धीचं राजकारण करू नको. एकदा मायबाप जनतेने आशीर्वाद दिल्यानंतर गुन्हा दाखल केलं, काय केलं? आबरू नुकसानीचा माझ्यावरती गुन्हा दाखल केला. अरे तुला जेवढी थोडी थोडी आबरू राहिली ती या निवडणुकीत 11,136 मतानं मताधिक्य दिल्यावर तुला आबरू तर शिल्लक आहे का एकदा तपास. आणि मग उद्यापासून प्रणिता भालके आणि तीर्थक्षेत्र विकास आघाडीच्या बंधूंनो, कारण या भगीरथ भालकेंनी इथल्या मायबाप जनतेला शब्द दिला की प्रणिता भालके आणि निवडून गेलेले सर्व सन्माननीय नगरसेवक काम करायला सक्षम आहेत. तिच्या निर्णयात, तिच्या कोणत्याही त्या न्याय त्या ठिकाणी नगरपालिकेच्या अधिकारात भगीरथ भालके त्या ठिकाणी हस्तक्षेप करणार नाही. पण प्रेस तो त्या ठिकाणी सूडभावनेनं जर त्या ठिकाणी आला तर भारत नानांचं रक्त आहे, जशा तसे त्या ठिकाणी उत्तर द्यायला मागे पुढे त्या ठिकाणी बघणार नाही. आणि म्हणून सर्व कार्यकर्त्यांना, वडीलधाऱ्यांना, तरुण सहकाऱ्यांना, मतदार बंधू भगिनींना मनापासून अंतकरणापासून मी धन्यवाद देतो. आपण टाकलेल्या विश्वासाला पंढरपूर आणि मंगळवेढा दोन्ही नगरपालिकेच्या तमाम मायबाप जनतेला अंतकरणपूर्वक धन्यवाद देत असताना तुम्ही टाकलेल्या विश्वासाला किंचित पण देखील तडा जाऊ देणार नाही. या भारत नानांना स्मरून त्या ठिकाणी अभिवचन तुम्हाला देतो. आणि परत एकदा सांगतो, तू ये, घरातला कोणी ये, रिंगणात मात्र पळून जाऊ नको. वाट बघतोय, रिंगणात मात्र पळून जाऊ नको. त्या ठिकाणी मग खोडवं निडवं कोणी येऊ दे. आणि मला तमाम इथल्या प्रमुख कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना आवाहन करायचं आहे की पोलीस प्रशासनाला, कारण 5 वर्षात आपण पराभव देखील संयमानं पचवला, त्यामुळे विजय देखील आपल्याला भारत नानांची शिकवण आहे. संयमानं शांततेत त्या ठिकाणी घेऊया. आणि तुम्ही बरेच जण त्या ठिकाणी म्हणत होता दंड चोपता. अरे दंड यासाठी आहे, दंड यासाठी ठेवलाय, त्याला रिंगणात तर येऊ द्या. आल्यावर त्या ठिकाणी दंडाचं बघतो. कपी या टोपीची आणि या दाढीची तुला करायला ही करतो त्या ठिकाणी जाऊ.
एवढंच या निमित्तानं सांगतो. आणि तरुण सहकाऱ्यांना, वडीलधाऱ्यांना, प्रमुख पदाधिकाऱ्यांना एक नम्र आवाहन आणि विनंती करतो की आपण पराभव देखील शांततेत पचवलेत, आपण विजय देखील शांततेत सन्मानात त्या ठिकाणी पोचवून इथल्या कुठल्या माता भगिनींना, वडीलधाऱ्यांना कोणत्याही प्रकारचा त्रास न होऊ देता ग्रामीण भागात आलेल्या आपल्या घरापर्यंत शांततेत संयमानं त्या ठिकाणी जाऊया. आणि इथून पुढचा गुलाल जिल्हा परिषद, पंचायत समिती काही असू द्या, आपलाच असेल एवढं या निमित्तानं सांगतो.